आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत एकदम अस्सल लेअरिंग केलेली आणि मसालेदार veg dum biryani. ही रेसिपी पुलावपेक्षा वेगळी आहे, कारण बिर्याणीमध्ये येतो दम, सुगंधी मसाले, बारीक लेअरिंग आणि रॉयल मिठास राईसचा अप्रतिम flavour. Fresh vegetables, curd, marination, whole spices, बरिस्ता आणि परफेक्ट दम कुकिंग सर्व मिळून ही biryani एकदम hotel style बनते. अशी veg biryani तुम्ही कधीही खाल्ली नसेल आणि खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवणारच. प्रत्येक स्टेप एकदम सॅटिस्फाईंग असल्यामुळे ही biryani बनवताना शेवटपर्यंत स्क्रीनवरून नजर हटणार नाही. काही जण बोलतील की veg biryani असते, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की ती असते आणि ती खूप जबरदस्त होते. चला तर मग फर्स्ट स्टेपपासून सुरुवात करूया. सर्वात आधी तुमच्या आवडीच्या भाज्या स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून घ्या, म्हणजे जेवढे तुम्हाला हवेत तेवढे. मी इथे बटाटा, फ्लॉवर, गाजर, फरसबी इत्यादी भाज्या घेतलेल्या आहेत. तर आता बघूया बरिस्ता कसा बनवायचा. बरिस्ता म्हणजे भाजलेला कांदा, कुरकुरीत भाजलेला कांदा. तर इथे मी एक मोठ्या भांड्यात तेल घालून त्यात लांब लांब चिरलेला कांदा भाजून घेत आहे. जर तुमच्याकडे असे भांडे नसेल तर तुम्ही कढई पण घेऊ शकता. कांद्यावर थोडेसे मीठ टाका, म्हणजे कांदा लवकर भाजेल. ह्या भांड्यात दम द्यायला खूप इझी पडते, म्हणून मी हेच भांडे यूज करते. तुम्ही एखाद्या कढईत सुद्धा veg dum biryani आरामात बनवू शकता. फ्राय पॅनमध्ये कढई ठेवून वीस मिनिटे दम द्या, biryani तयार. तर तुम्ही बघू शकता की आपला बरिस्ता तयार आहे. याहून जास्त भाजला गेला तर कांदा कडू लागतो. चला तर मग आपण आता मसाला तयार करूया. आता त्याच तेलामध्ये एक टीस्पून जिरं आणि खडे मसाले घाला. सुक्या मसाल्यामध्ये तमालपत्र, हिरवी वेलची, दालचिनी, जायपत्री, मोठी वेलची, लवंगा, मिरी इत्यादी सर्व घातलेले आहे. या सर्व मसाल्यांचे अचूक प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन नोट करू शकता. मसाले नीट परता. जसे जसे मसाले भाजतील तसा तसा एक मंद सुगंध दरवळायला लागेल. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घाला. कांदा लवकर भाजण्यासाठी थोडेसे मीठ घाला व कांदा नीट परता. biryani करताना सर्व स्टेप फार महत्त्वाचे आहेत, त्यामुळे एकही स्टेप चुकवू नका. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कांदा गुलाबी रंगाचा होत आल्यावर त्यात बारीक चिरलेली लसूण व एक हिरवी मिरची घाला व नीट परता. लसुणीचा खमंग वास दरवळायला लागला की त्यावर आले लसूण पेस्ट घाला. इथे मी दोन चमचे आले लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही कमीही घालू शकता अथवा जास्तही घालू शकता. आल्या लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत छान परता. अगदी सुगंध पसरायला लागला की त्यात मसाले घाला. मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला, धणेजिरे पावडर, हिंग, हळद, जरासा biryani मसाला हे सर्व ॲड केलेले आहे. तरी एखादा राहिला असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. मसाले नीट परतून घ्या. त्याचा छान सुगंध दरवळू लागला की त्यात मोठे मोठे तुकडे केलेले दोन टोमॅटो टाका. आणि लक्षात ठेवा की बिर्याणीसाठी ज्या कुठच्या भाज्या वापरणार असाल त्या सर्व एकाच साईजमध्ये कट करा, जेणेकरून बिर्याणीला एक छान टेक्स्चर येते. टोमॅटो नीट परतून घ्या आणि मग त्यावर एक एक करून सर्व भाज्या घालत जा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे बटाटा, फ्लॉवर, फरसबी, मटार आणि गाजर घातलेले आहे. हे सर्व मी एक एक वाटी घातलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही जास्तही घालू शकता. इथे मी भाजीबरोबर सात आठ काजू ॲड केलेले आहेत, त्याने एक छान चव येते आणि सुगंधही छान येतो. तुम्हाला माहीतच असेल की ओल्या काजूचा जसा वास येतो ना, त्या वासानेच आपण जेवतो.
तर या बिर्याणीतसुद्धा त्या काजूचा वास एखाद्या ओल्या काजूप्रमाणे येतो. सर्व भाज्या नीट मिक्स करा आणि वरून दही घाला आणि नीट ढवळा. दही घातल्याने भाजीला एक छान टेक्स्चर येते. दही हे थोडे घट्टसरच असावे, कारण दही घातल्याने भाजीची चव आणखीनच वाढते. काही ठिकाणी दह्यामध्ये आधीच या भाज्या आणि मसाले मॅरिनेट करून ठेवले जातात आणि मग biryani केली जाते, पण त्याने मसाल्याचा सुगंध अजिबात येत नाही आणि चव पण फार वेगळी होते. आता आपण ह्या सर्व भाज्या थोड्याशा शिजवून घेऊया. तर मी यात थोडासा मगाशी भाजून ठेवलेला जो बरिस्ता होता तो घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि भाज्यांनी एवढेच म्हणजे भाज्यांना जेवढे समांतर असेल तेवढेच पाणी घालून एक चमचा तूप घालून हे सर्व मिक्स करून झाकण ठेवून चांगल्यापैकी वाफ काढूया. या सर्व भाज्या आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे मध्ये मध्ये चेक करत राहा. खरं तर आधी मलाही ही biryani अजिबात जमत नव्हती, पण मी खूप वेळा ट्राय केलं आणि ही परफेक्ट रेसिपी तुमच्यासाठी शोधून काढली आहे. आणि खरंच ही रेसिपी तुम्ही जर ट्राय केली ना तर सर्वजण पुन्हा पुन्हा करून मागतील अशी ही रेसिपी होते. तर आता भाज्या शिजून होईपर्यंत आपण भात बनवून घेऊया. भात बनवण्यासाठी टोपात पाणी गरम करत ठेवा. पाणी उकळायला लागले की त्यात काही खडे मसाले घाला. खडे मसाल्यांचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे. खडे मसाले घालून झाल्यावर यात तांदूळ ॲड करा. तांदूळ आधी अर्धा तास मी भिजत घातला होता. इथे मी रॉयल मिठास नावाचा तांदूळ वापरलेला आहे, जो अतिशय छान होतो. तर आता हा भात नव्वद टक्केपर्यंत उकळू द्या. दाणे लांब, सैल, मऊ पण पूर्णपणे शिजलेले नसावे, म्हणजे थोडासा कच्चा ठेवून गॅस बंद करा आणि पाणी निथळून घ्या. वरून एक चमचा तूप घालून नीट मिक्स करून भात झाकून ठेवा. चला तर मग बघूया आपली भाजी कितपत शिजत आली इथे. आपली भाजी इथे जराशी कच्चीच आहे आणि एवढीच ठेवावी लागेल, कारण की जास्त जर शिजवली तर बिर्याणीमध्ये त्याची टेस्ट एकदम बेकार लागते. भाज्या अर्ध्या शिजल्या की त्यात आपण आता पनीरचे तुकडे आणि सोयाबीन घालायचे. सोयाबीन आणि पनीर आधी घातले तर ते विरघळून जाऊ शकते, म्हणून मी नेहमी पनीरचे तुकडे आणि सोयाबीन नंतर घालते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही आधीही घालू शकता. आता सर्व भाज्या नीट ढवळा आणि पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढा. ह्या प्रोसेसने अगदी स्लो पद्धतीने biryani केल्यास biryani अतिशय चविष्ट होते, कारण सर्व भाज्या मसाले नीट शोषून घेतात व चव अगदी अप्रतिम येते. आता आपल्या भाज्या शिजत आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की इथे तुम्हाला भाजीत पाणी दिसत आहे, पण हे पाणी पूर्ण आटू न देता थोडेफार पाणी ठेवावे, कारण जेव्हा आपण भाताचा लेअर देतो तेव्हा या भाज्या त्यात शिजत असतात आणि जर हे पाणी तुम्ही पूर्णतः ड्राय केले तर भाज्या तळाला चिकटू शकतात व चवही खराब होऊ शकते. तर आता आपला व्हेज दम बिर्याणीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण लेअरिंग करूया. वरून थोडेसे काजू, कोथिंबीर, बरिस्ता, पुदिना आणि जरासा biryani मसाला घालून त्यावर भाताचा लेअर देऊया. शिजवलेल्या भाताचा एक छान लेअर देऊन घ्या. इथे तुम्ही दोन लेअरची biryani सुद्धा करू शकता, पण त्यासाठी आधी थोडी भाजी बाहेर काढून ठेवा आणि भाताच्या थरावर भाजी आणि परत भात आणि परत भाजी अशा प्रकारे बिर्याणीचा थर लावा. तर आता आपला भाताचा थर लावून झालेला आहे. वरून थोडे काजू घाला आणि बरिस्ता घाला. बरिस्ता खूप पण घालू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे की तुम्हाला किती घालायचा आहे तो. वरून थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घाला, थोडीशी पुदिन्याचे पाने पण घाला, त्याने छान सुगंध येईल. चला तर आपली लेअरिंग आणि डेकोरेशन दोन्ही झालेले आहे. आता वरून एक चमचा तूप घालायचे. तूप घातल्याने भाताला एक छान चव येते. आणि वरून मी थोडासा फूड कलर यूज केलेला आहे, तो पण मी इथे फक्त व्हिडिओ दाखवण्यापुरताच यूज केलेला आहे. मी रेग्युलर फूड कलर यूज करत नाही. झाकण ठेवण्या अगोदर भातावर हाताने थोडे पाणी शिंपडा, जेणेकरून भात छान शिजतो. आता झाकण बंद करा आणि ही biryani वीस ते पंचवीस मिनिटं मंद आचेवर दम देत ठेवा. तुम्हाला अशाच कुठच्या परफेक्ट रेसिपीज हव्या असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. दमवर ठेवताच बिर्याणीमध्ये सर्व सुगंध एकत्र येऊन एकदम मॅजिकल चव तयार होते. दमची वाट पाहणं म्हणजे एक्साइटमेंटची कमाल, कारण शेवटचं झाकण उघडताना जी खुशी मिळते ना ती कुठेच मिळत नाही. तर ही माझ्या शैलीची खमंग, मसालेदार आणि चमचमीत शंभर टक्के व्हेज dum biryani तयार आहे. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करून जा. तुम्हीही घरी अशीच biryani बनवा आणि सगळ्यांना खूप खुश करा. आता बघा, झाकण उघडताच एकदम भारी सुगंध येतोय. भाताचे दाणे सैलसर, भाज्या रसाळ, पनीर आणि सोयाबीन सुंदरपणे कोट झालेले, एकदम hotel style लुक आलेला आहे. अशी ही वाफाळलेली व्हेज dum biryani घरीच केली तर कोणाला आवडणार नाही, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग ही biryani प्लेटमध्ये सर्व करूया. प्लेटमध्ये छानपैकी biryani वाढून घ्या. वरून थोडा बरिस्ता आणि ताजा कोथिंबीर घालून biryani सर्व करा. गरमागरम दह्यासोबत किंवा दह्याच्या रायत्यासोबत याची चव अधिकच वाढते. biryani प्लेटमध्ये काढली की तिचा रंग, सुवास, स्टीम सगळंच एकदम इरेजिस्टेबल वाटतं. पहिला घास घेतला ना की मसाल्याची हलकी तिखट चव, बिर्याणीचा सुगंध आणि भाताचा सॉफ्टनेस एकदम परफेक्ट. ही biryani एकदा करून बघा आणि मग तुमच्या घरी सगळ्यांचे रिॲक्शन पहा.
लागतो.
अशी biryani कुठेही मिळणार नाही. जर तुम्हाला कुकिंग खूप आवडत असेल तर ही रेसिपी तुमचं नेक्स्ट फेवरेट डिश होणार आहे. तर मग तुम्ही पण ट्राय करा अशी hotel style tempting veg dum biryani. Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन्स असले तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.